हिंदू धर्मात rakshabandhan हा सण बहीण भावाच्या अतूट नात्यातील प्रेमाचं प्रतीक मानलं जातं. या दिवशी बहीण आपल्या भावाच्या मनगटावर रक्षासूत्र बांधून त्याच्या सुखी आणि दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करते, तर भाऊ आपल्या बहिणीचं आयुष्यभर रक्षण करण्याची शपथ घेतो. यंदा हा सण 19 ऑगस्ट या दिवशी आहे, पण याच दिवशी भद्रकाळ असल्यानं दिवसातील काही काळ हा रक्षाबंधनासाठी अशुभ मानला गेला आहे. म्हणूनच भद्रा नक्षत्राला सुरुवात कधी होईल आणि लाडक्या भावाला राखी बांधण्यासाठी नेमका कोणता शुभ मुहूर्त आहे, चला जाणून घेऊया नेमक्या शब्दात. तुम्ही पाहत आहात गोवन वार्ताचा डिजिटल वृत्तांत. श्रावणातील सणवार हे तिथीनुसार साजरे केले जातात, त्यामुळेच योग्य तिथीत शास्त्रोक्त पद्धतीनं पूजाविधी आणि सण साजरे केल्यास त्याचा मनुष्याला सर्वाधिक लाभ मिळतो असं म्हटलं जातं. म्हणूनच 19 ऑगस्ट रोजी भद्रकाळ टाळून भावाला राखी बांधण्याची सूचना पंचांगात करण्यात आली आहे. आता ही वेळ नक्की कोणती, चला समजून घेऊया. 19 ऑगस्ट रोजी पहाटे 3:44 रक्षाबंधनाची तिथी सुरू होईल आणि रात्री 11:55 ती संपेल. पण त्यात पहाटे 5:53 भद्रकाळ सुरू होईल आणि दुपारी 1:32 तो संपेल. हाच तो अशुभ काळ आहे. या काळात भावाला राखी बांधल्यास अशुभ ठरेल असं पंचांगकर्त्यांचं मत आहे. म्हणूनच दुपारी 1:32 ते सायंकाळी 4:20 हा रक्षाबंधनासाठी उत्तम काळ मानला गेला आहे. या काळात भावाला राखी बांधून त्याच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना केल्यास अधिक फलदायी ठरेल. तसंच प्रदोषकाळी राखी बांधायची असेल तर सायंकाळी 6:57 ते रात्री 9:10 rakshabandhan केलं जाऊ शकतं असंही पंचांगात नमूद करण्यात आले. धार्मिक ग्रंथांनुसार भद्रा ही शनिदेवाची बहीण आणि भगवान सूर्य आणि माता छाया यांची पुत्री आहे. भद्राचा जन्म झाल्यानंतर लगेचच तिनं संपूर्ण विश्वाला आपला घास बनवायला सुरुवात केली अशी आख्यायिका आहे. अशा रीतीनं जिथं जिथं शुभ आणि मंगलकार्य, यज्ञ तथा विधी केले जात होते तिथं भद्रामुळं विघ्न येऊ लागली. या कारणास्तव जेव्हा भद्रा असते तेव्हा कोणतीही शुभकार्य केली जात नाहीत. भद्राचा स्वभाव क्रोधिष्ठ आणि संतप्त आहे, म्हणूनच शेवटी सर्वांनी तिची हेटाळणी केली होती. त्यामुळे ब्रह्मदेवानं तिला नियंत्रित करण्यासाठी काळाच्या स्थितीत स्थान दिलं. म्हणून वर्षातील कोणत्या काळात ती कुठं असेल हे निश्चित करण्यात आलं. त्यानुसार ती स्वर्ग, पृथ्वी आणि पाताळ लोकात भ्रमण करत असते. जेव्हा ती पृथ्वीच्या कक्षेत येते तेव्हा कोणतंही शुभकार्य केलं जात नाही, म्हणून हा मुहूर्त अशुभ काळ मानला गेला आहे. हा व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा. तसंच गोव्यातील नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या goanvarta.net या संकेतस्थळाला भेट द्या आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.